अटी शर्तीवर विशाळगड पर्यटकांसाठी खुले, तहसीलदार रामलिंग चव्हाण यांचे आदेश. शाहूवाडी तालुक्यातील विशाळगड अतिक्रमणाच्या मुद्द्यावरून गेल्या वर्षी झालेल्या हिंसाचार व तोडफोडीनंतर गेल्या काही महिन्यापासून गडावर भाविकांना पर्यटनासाठी घातलेली बंदी तहसीलदार रामलिंग चव्हाण यांनी अटी व शर्ती घालून उठवल्या आहेत. शाहूवाडी तालुक्यातील विशाळगडावर सकाळी दहा ते पाच वाजेपर्यंत पर्यटनासाठी व दर्शनासाठी परवानगी देण्याचा आदेश दिला आहे. दिवसा गडावर देवदर्शन व पर्यटनाला परवानगी दिली आहे. काही दिवसापूर्वी विशाळगडावर हिंसाचार झाल्यापासून सात किलोमीटर अंतरावर असलेल्या केंबुर्णेवाडीपासून संचारबंदी असल्याने पंचक्रोशीत नागरिकांचे जीवन जगणं मुश्किल झालं होतं. पर्यटन व्यवसाय ठप्प झाला होता. त्यामुळे उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला होता. याबाबत या पंचक्रोशीतील हिंदू मुस्लिम बांधवांनी वारंवार शाहूवाडी कार्यालयाशी संपर्क साधून याबाबतीत आढावा घेतला होता. महान कार्यमध्ये प्रसिद्ध झालेल्या आम्हाला जगू द्या या बातमीचा इफेक्ट झाला आणि विशाळगड पर्यटनासाठी खुले करण्यात आले. महानकार्य न्यूजसाठी विकास कांबळे, शाहूवाडी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.